तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या purseबद्दल खूप सारे अशा कमेंट्स आलेले आहेत, प्रश्न आलेले आहेत की ह्या purseमध्ये व्हिडिओ खूप फास्ट झाला आहे किंवा काहींना कळालं नाही, समजलं नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. असं पण मी त्या कमेंट्सला रिप्लाय दिलं होतं. तर मी दाखवते, आधी तुम्हाला कमेंट्स वाचून दाखवते. त्या खालच्या 2-3 कमेंट्सचे मी स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. तर त्याच्यात असं आहे की पूर्ण bag दिसत नाही, ठेवून दाखवा. तर त्यासाठी मी ती पण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करते. त्यानंतर अजून एक कमेंट आहे, झीप लावली ते कळालं नाही कारण व्हिडिओ फास्ट झाला. तर मी जी वरची मेन झीप लावली, ही झीप लावलेली बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट्स होत्या की ती त्यांना समजलीच नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पूर्ण कव्हर करणार आहे आणि ती अगदी सावकाश दाखवणार आहे. अजून पण एक कमेंट्स आहे, ताई खूप खूप सुंदर purse, ताई आता तब्येत कशी आहे, मस्त आहे, ताई वरच्या झीपला लावलेले कापड म्हणजे चेनच्या दोन साईडने पट्टी परत एकदा समजावून सांग, ते समजलं नाही कसे लावायचे. तर असे खूप सारे तुमचे प्रश्न होते ह्या purse खातर, म्हणजे ह्या purseच्या खाली कमेंट्स खूप सारे मी वाचल्या. तर तेव्हा मला असं कळालं की तुम्हाला बऱ्याचशा जणींना प्रॉब्लेम येतोय. जी मी ही झीप लावली म्हणजे पूर्ण bag शिवून झाल्याच्या नंतरच मी वरची जी टॉपची झीप होती, मेन झीप, ती अटॅच केलेली होती. पण बऱ्याचशा ताईंना हेच कळालं नाही की मी ही झीप कशी लावली. मी पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे, पण तरी अशा कमेंट्स आलेले आहेत. त्यामुळेच मी आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच घेऊन आलेले आहे. आणि त्याचबरोबर मी इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी पण एक पॉकेट बनवलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे एक छोटंसं मिनी पॉकेट पण बनवलेलं आहे. आता हे दिसतंय की नाही मला माहित नाही, ठीक आहे. आणि इथे एक आपण इलास्टिकचा वापर करून खूप सुंदर असं एक पाण्याची बॉटल पण ठेवू शकतो, अशा पद्धतीचा आहे. ज्या ताईंनी हा purseचा व्हिडिओ नसेल बघितला तर त्यांनी नक्की बघा. ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून हा पूर्ण purseचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त ही वरची टॉपची झीप कशी लावली पूर्ण bag शिवून झाल्याच्या नंतर तेच दाखवणार आहे आणि अगदी डिटेल. काही ताईंना हे पण नाही समजलं की हे कडीचं कापड आपण कसं लावलं, तर ते मी 1-1 इंच घेतलेलं होतं, म्हणजे थोडंसं वाढव घेऊन आता ते पूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. म्हणजे या बॅगविषयी तुम्हाला purseविषयी जे प्रश्न पडलेले होते ते तुमचे कव्हर होणार आहे, ठीक आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. मला पण असं वाटतं की तुम्हाला मी जे काम करते, शिकवते, माझी सांगण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडती हे त्यावरून मला कळतं. त्यामुळं प्लीज लाईक करत चला. आणि पूर्ण bag शिवून झाल्याच्या नंतर झीप कशा पद्धतीने स्टिच केली गेली पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपली इथे एक झीप अटॅच करायची राहिलेली आहे. तुम्हाला झीप नसेल लावायची तर तुम्ही इथे वेलक्रू पण लावू शकता, म्हणजे झीप नसेल लावायची तर आता मी इथे वेगळ्या पद्धतीने झीप कशी अटॅच करायची ते तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. तर याची पूर्ण लांबी अगोदर तुम्हाला सांगते. तर ही आहे आपली 14.5 इंच, तर आपण त्यामध्ये 2 इंच कमी घेणार आहोत. तर 1 आणि 2 12.5 इंचची झीप आपण इथे घेणार आहोत. तर मी बरोबर इथे अगोदर याच्यामध्ये आपण रनर होऊन घेऊ आणि नंतर 12.5 इंचाची झीप आपण कटिंग करून घेऊ, कारण की रनर होताना थोडंफार मागे पुढे होत असतं त्यासाठी.
तर बघा रनर पण होऊन घेतलेले आहे. आता आपण ही 12.5 इंचाची झीप आहे की नाही ते अगोदर मोजून घेऊया आणि बरोबर तिथून पुढची झीप आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे 2 इंच कमी झीप कटिंग करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण रनर पण होऊन घेतलेला आहे. बरोबर 12.5 इंचाची झीप घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचे, हे अस्तरचे कापड घ्यायचे आहे. तर हे कापड किती घेतले आहे 2, मी ते पण तुम्हाला सांगते. तर याची लांबी घेतलेली आहे साधारण 4ला 2 लाईन कमी आहे, म्हणजे तुम्ही 4 इंच लांबी घेऊ शकता आणि 2.5 इंच रुंदी. ही नंतर आपण झिपच्याच रुंदी इतकं कट करून घेणार आहे, पण तात्पुरतं ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या कडेकडेने टीप मारून घ्यायची आणि त्या अगोदर आपल्याला या कपड्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बरोबर 1 इंचाचा कपडा राहील अशा पद्धतीने आपण इथे फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, कारण की आपल्याला 1-1 इंचच दोन्ही साईडने लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. अजून थोडा फोल्ड केला तरीही चालेल. आणि ह्या कडेकडेने आपण अगोदर स्टिच करून घेऊया. तर बघा दोन्ही साईडने स्टिच केला, एक्स्ट्राचा पार्ट मी कट करते आणि राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. व्यवस्थित यावरतीच आपण स्टिच करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे कडेकडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही कडेकडेने 1-1 इंचाचं हे लावून घेतलेलं आहे. जेव्हा आपली पूर्ण bag स्टिच होते तेव्हा आपल्याला झिप कशी लावायची ते जर समजत नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे, कारण की यामध्ये आपली पूर्ण bag शिवून झालेली आहे, पण इथे आपल्याला मेन झिपच लावायची राहिलेली आहे. तर त्यासाठी वेगळी पद्धत आहे आणि वेगळी ट्रिक आहे. या अगोदर मी कधीही नव्हती दाखवली, ती आज दाखवत आहे. आणि हे आपण बरोबर जे अस्तरचा कपडा घेतला होता ते पण मोजून दाखवते. तर बघा 1 इंचाचा वाढव घेतलेला आहे, कारण की आपण 12.5 इंचाची झीप घेतलेली होती. दोन्ही साईडने 1-1 इंच वाढून घेतला म्हणजे आपल्याला टोटल 14.5 इंचाची झीप लागणार होती. ठीक आहे, त्यासाठी. आणि ही पण आपण बरोबर 14.5 इंचाची रेडी करून घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला या झीपचा सेंटर काढून घ्यायचा आहे. बरोबर सेंटरला आपण इथे एक मार्क करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण झीपला बरोबर सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे दोनही साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने.
आता यानंतर आपल्याला या बॅगचा पण सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. बरोबर बघा अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि इथे पण आपल्याला बरोबर सेंटरला मार्क करून घ्यायचे आहे, कारण की सेंटरपासूनच आपल्याला झिप जोडायची आहे, त्यामुळे ही मार्किंग आपल्याला करणं गरजेचंच आहे. तर हे सेंटरला सेंटर मॅच करून आपण ही झिप आहे ती बरोबर अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. ह्याचा सेंटर आपण वरच्या साईडने मार्किंग करून घेऊया. ठीक आहे, आणि बरोबर हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झिप स्टिच करत करत जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, पूर्ण इथपर्यंत व्यवस्थित एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावून सांगत आहे. ठीक आहे, तर चला आता आपण ही लगेचच स्टिच करून घेऊया. मी अगोदर इथे टाचणी लावून घेते, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल त्यासाठी. ठीक आहे, आता आपण डायरेक्टली इथपासून स्टिच करायला सुरुवात करूया. आणि थोडंसं अंतर खाली ठेवलेलं आहे, बेल्ट लक्षात ठेवा, आपले झिपमध्ये आले नाही पाहिजे याची काळजी घ्या. आता आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने झिप स्टिच करून घेतलेली आहे पूर्णपणे. ठीक आहे, आता यानंतर वरच्या साईडने पण आपण हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट मॅच करून ही झिप आहे ती स्टिच करणार आहोत. पण त्या अगोदर आपण ही झिप पूर्णपणे ओपन करून घेऊया आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, जशी आपण इकडची केली सेम त्याच पद्धतीने इथे पण मी अगोदर टाचणी लावून घेत आहे आणि ही पण झिप आपण लगेचच स्टिच करून घेऊया. हा बेल्ट पण खालच्या साईडने लोटून द्यायचा आहे, नाही तर तो स्टिचिंगच्या मध्ये येऊ शकतो. आता यानंतर या कडेने पण आपण स्टिचिंग करूनच घेऊया लगेचच. राहिलेले या बाजूने पण.
तर बघा, या कडेने पण आपण हा जो राहिलेला पार्ट होता तो पण स्टिच करून घेतलेला आहे लगेचच, कारण की आपण अगोदर फक्त इथपर्यंत स्टिच केला, नंतर हा कडेचा पार्ट पण कापडी पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता इकडचा पण जो ओपन पार्ट आहे तो पण आपण पूर्णपणे अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया, जसं इकडचा केला सेम ह्याच पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपण या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, या कडेने पण. आणि खूप सुंदर अशी आपली आतील साईडने म्हणजे वरतून न दिसणारी झिप लावून झालेली आहे. ही एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे आपली बॅग स्टिच झाली तरी आपल्याला काहीच अडचण येत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही झिप अटॅच करून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित आणि अगदी विकतच्या सारखी, म्हणजे रेडीमेड बॅगला असते त्याप्रमाणे आपली ही झिप अटॅच करून झालेली आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली purse म्हणा handbag बनवून तयार झालेली आहे. आणि आपण झिप पण इथे वेगळ्या पद्धतीची लावलेली आहे, जेणेकरून तिचा अजूनच छान असा लुक आलेला आहे आणि ती बाहेरच्या साईडने दिसत पण नाही अशा पद्धतीची आहे. त्याचबरोबर इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी पण अजून आपण एक पॉकेट बनवलेलं आहे आणि इथे मोबाईल ठेवण्यासाठी आहे. तर यामध्ये मी तुम्हाला एक पाण्याची बॉटल पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की पाण्याची बॉटल बसते की नाही. तर बघा, बरोबर बसते आहे, म्हणजे आपलं पाणी इकडे तिकडे सांडू नये यासाठी, कारण की काय होतं, जेव्हा आपण ही bag अशी उभी करतो तेव्हा आपली ही बाटली आडवी होते आणि झाकण सैल वगैरे असलं तर पाणी सांडून bag ओली होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अशा पद्धतीची ही बॉटल ठेवण्यासाठी एक जुगाड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे एक पॉकेट आहे, त्यामध्ये पण तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीचा आपण हे छोटंसं पॉकेट बनवलेलं आहे आणि काही कॅश वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी तुम्हाला याची पूर्ण उंची पण मोजून दाखवते किती आहे ते. तर याची शिवून उंची आपली तयार झालेली आहे 13.5 इंच. ठीक आहे, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही याच्यामध्ये वही पण ठेवू शकता, म्हणजे स्क्वेअर बुक वगैरे. अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी आपली purse बनवून रेडी झालेली आहे डेली वेअरसाठी म्हणा. आणि त्याचबरोबर वरतून पण आपला एक मेन पॉकेट आहे, यामध्ये पण तुम्ही इतर एक्स्ट्राचं सामान पण ठेवू शकता.
आणि त्याचबरोबर हा आहे आपला बॉटम. आणि एक अखंड कपडा घेतला होता आपण, त्यामुळे इथे आपला कुठेही जॉईंट वगैरे आलेला नाही, पूर्ण अखंड कपडा होता एक आयताकृती. आणि तेवढ्यापासूनच आपण ही खूप सुंदर अशी purse म्हणा पिशवी बनवून तयार केलेली आहे. त्याचबरोबर बॅक साईडने पण आपली अशा पद्धतीची डिझाईन आलेली आहे. आता इथे बाटली ठेवल्यामुळे हे थोडंसं फुगल्यासारखं दिसत आहे, कारण की अजून मी सामान भरलेलं नाही आहे पूर्ण बॅगमध्ये, आतमध्ये पूर्ण रिकामच आहे, फक्त बॉटल आणि एक मोबाईल ठेवलेला आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला अगदी डिटेल एक ना एक स्टेप ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगितलेली. I hope तुम्हाला आता झिप लावताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जे टॉपची झिप होती ती कशा पद्धतीने लावायची ती अगदी स्टेप बाय स्टेप आणि अगदी डिटेल आणि सविस्तर दाखवलेलं आहे. तर मी अशी आशा करते की तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओचा उपयोग होणार आहे आणि नक्कीच तुमच्यासाठी ही माहिती युजफुल ठरणार आहे. तर प्लीज माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.